नमस्कार, कसे आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला आता आली माझ्या बहिणीच्या घरी, म्हणजे सवर्णाकडे आली. बहीणच म्हणायला लागली मी तिला. सवर्णाकडे आली होती मी आता आपल्याच कामानिमित्ताने आली होती इकडं. तर म्हटलं चला आता, तर सवर्णा म्हटलं सवर्णाने चहा केला, तर सवर्णाने चहा घेतला, चहा केला तिने. दोन चपात्या आणून ठेवल्यात माझ्याजवळ. चहा बनवलाय माझ्यासाठी बघा, असा चहा दिलाय म्हणजे दूध टाकून मलाई टाकून. मला स्वतः चहा कसा केला बघा, स्वतः चहा कसा घेतलाय बिना दुधाचा बिना चहा ह्याचा. आणि मग तिला मी म्हटलं तू चपाती खाली तर मी खाणार ना, तर मी खाणार नाही चपाती. खा तर मी खाते ना, तर खाणार नाही. तुला तुला नाही दाखवत, खा, खाता नाही दाखवत, खा. बरोबर आहे का नाही? स- चहा प्यायला म्हणजे मला बोलते की तुम्ही खावा तुम्ही खावा तुम्ही खावा. मी खाल्यावर मी तर लट्टे आहे ग, पण तू पण लय खराब झाली म्हटलं. तुझी काळजी बस ना, खा की बाया. हे तर तू माझी एक चपाती आहे, तू खा, खा ती चपाती तू एक. तुझी काळजी मी घेणार, माझी काळजी तू घेणार. मी जेव्हा आतमध्ये होती तेव्हा माझ्या पोराची काळजी तू घेतली, बरोबर आहे का नाही? आणि सवर्णा बघा मी लत्याच बनवते आता चांगली एकदा वाळून झाल गेली या. आता मुंबईला मी जाते ना, माझं का गाव मुंबईला जुसर आहे बा, जुसर जुसर आणणार ती जुसर इकडं मुंबईला गावाला. आणि मस्तपैकी तिला जुसर देणार, ज्यूस तू कोणते ज्यूस बनवणार. अगं खा की, खा दे आधी खा, घेते घेते.
खाली खावा की.
मी खायला मी तर लट आहे व, माझ्या पण अंगात ताकद आली एकदम, बरोबर आहे का नाही? तर तिला पण म्हणलं तू पण खा बाया म्हटलं. चहा चपाती सकाळ सकाळ खायला चांगलं असतं. ते पाव बिस्किट बिस्किट काहीच नाही, ते पाव बिस्किट खाऊनच मी ही झाली एकदम, बरोबर आहे का नाही भावानं बहिणीनं? का तुमच्या दाखता मी खाते, पण तिने मला चहा बघा, तिला माहिती आहे मला दुधाचा चहा लागतो ना, म्हणून तिने मला दूध बीत टाकून चहा दिला. आणि मला बी टाकली, मला तर खात नाही मी, मला मला का आता असंच मी कसली पतली झाली एकदम, एकदम फिगर चांगला आहे आपलं एकदम, म्हणजे मोठी नाही काहीच नाही. तर हे करते ठीक आहे. तर तुमच्या दाखते मी खाते बघा, तुम्ही पण बघा मला, आणि चांगलं काम करत असेल तर नक्की सांगा. हम्म.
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 हो का?
हो का? काय हो का? काय हो का? काय हो का? सवना लाजते हो खाताना. <laughs> बरं नाही खात, नाही दाखवत, खाते पहिले पूर्ण. जाऊन द्या, सवना लय भारी आहे आमची. ए दही नाही तुझं नाही का या, नाही काय तुझं पाहिजे नाही काय तुझं ये
नको. नको.
घे की दही घे की.
हाय की मग कोण खाणार नाही, नाही कोण खाणार.
उद्या दे, उद्या आज दही नको, असं वश हे आहे, वशात हाय म्हणते, वशात हाय कालचं राहिलेलं. दहीवाले आलती बिचारी, दही आपली पाटली ना बाई बिचारी दही विकते ना मला, मला दही खायची, तिला मी सांगून तुला मला दही बी देत जा म्हणून, तर देते बिचारी एकदम, म्हणजे पैसे आपले देते एकदम, बरोबर आहे का नाही? चला भावानं बहिणी, मग बाकी सगळं ठीक आहे. माझ्या हातात फोन बघता ती पळून चालली होती. मी नाही दाखवत बिना मतलंच कोणाला, ज्याला दाखवायचं मी दाखवते, ज्याला नाही यायचं कसं आहे सगळे मी समज शकते, त्यांची पण पाहुण्या रावळे बघत्यात, हे आहे ते आहे. आता सवर्णाची पण म्हण तिच्या बहिणी तिला बघत्यात, भाऊ बघतो, आई बघते, हे बघते, तिची घरची आई म्हणतात तिच्या घरी ती काय का करायला म्हणतात, बरोबर आहे का नाही?
आता कसं आहे माहिती आहे का, बघायला गेलं तर माझ्या भावाला पण नाही आवडत, पण आता माझ्या भावाला कसं आहे म्हणतं जाऊ दे तुला फायदा होतोय ना तर हे कर म्हणून, ठीक आहे म्हणतोय, काय हरकत नाही. पण असं तिला पण प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे म्हणून सगळ्यांना विनंती आहे बाबा, माझ्या भाऊजाचा कोणी फोटो बिटू घेऊ नका, काय नका, तिचा काय त्रास देऊ नका, काय नका. ती बाला माझ्यासाठी आपलं लाईव्हवर येते, व्हिडिओवर येते आपलं, तिचा तो आता आवाज येतो का सांगा बरं. मीच तिला म्हणते अगं बोलायचं, हे करायचं, ते करायचं, तीच मी तिला म्हणते एकदम. खाते बाय थांबा मला खाऊ द्या. हम्म. अगं खा की बोल ना, अगं खा बोल ना, आता मी पण नाही खाता, जसं मला पण नाही पाहिजे.
बस बाया. अहो ताई सबती मला गोळ्या खायच्या डॉक्टर ते.
खाते खाते खाते, आता एक तासभर झोप. आता काय काम आहे,
तासभर झोप मग काम काय झोपून काही करायचं गुरांना नेऊ काय?
काय काम आहे तुला सांग बरं. गुलाच मी करू लागते, चल. आहे का नाही? मी तिकडे गेलती, येस येस आम तिकडे होतो रात्री ना झोपा तिकडे होतो, तर आता इकडे आली, आता आंघोळ करून घेते. आता मला पण बाहेर जायचं आहे. तिकडं कसं मी तिकडं गिज म्हणजे पाणी बिणी नाही, भुगली नाहीत, काय नाही, मोठी मोठी काय नाही, सामान नाही ना त्या घरामध्ये, काहीच नाही. तर थोडंफार सामान आहे. आता आपल्या फ्रीज घ्यायचं जरा, फ्रीजमध्ये सामान ठेवलं, चार दूध ठेवतो आपण. आता एकदा दूध आणलं ते संपून टाकायला लागतंय हो. आणि गावाला माहिती ना कसं आहे, गावाला पण सत्तर रुपये लिटर दूध आहे. तर ते सगळं म्हणजे कसं आपलं विचार करून चालायला लागतं ना सगळं गोष्ट एकदम. आता येसला पण फ्रीजची गरज आहे, त्याला पण पाणी लागते, त्याला पण थंडा बिंडा काय ना काय आपण फ्रीजमध्ये ठेवतो एकदम. तर मला पुढच्या महिन्यात मला घेईन, मला नवीनच घेईन, नाही तर मग सेकंड हँडमध्ये बघीन मला. आता मुंबईला जाणार ना तर खो मुंबईला बघते कुणा, पण ते यायचं, पण नंतर ते ट्रान्सफर करणं हे करणं ते पण बघायचं ना आपल्याला एकदम. सगळं विचार करून चालायचं एकदम. आणि असं तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवीन भावांनो बहिणींनो, तर नक्की शेवट पण व्हिडिओ बघत जावा एकदम, ठीक आहे. आता नाश्ता करते, मग दुसरं सा दाखवतो तुम्हाला एकदम, ठीक आहे. बंद आहे,
बंद आहे का चालू आहे मला माहित नाही.
बंद झालं तुझी. हम्म सवने कपडे घाल ना तू, सलवार कमीज तुला मी दिले, काय केलं तुला कपडे, मग घाल की.
काय काय झालं? काय आहेत की अंगापेक्षा
अंगा पसा बोंगा कुठं जाऊ चालला सोंगा म्हणते बघा. हम्म एकदा मन बरं, एकदा मन बरं,
टाटा.
हा एकदा मन बरं, एकदा मन बरं म्हणते या, हा
काय नाही काय नाही खावा पटकन उरका.
म्हणते अंगा परसा बोंगा कुठं चालला सोंगा, म्हणजे बिचारी वाळून गेली ना वर. आपण काय करू, तिला ज्यूस बीस प्यायला पाजू, तिला चांगला हे करू आणि मग तिला खायला घालूया, म्हणजे तिला कपडे घालूया. तिला देतो मी, देत का कपडे सवना सवना पंजान कपडे नट घेतली मी सवना, नट नट माझ्या सवना नाक नाही आहे, हा मलाच नाक नाही, नाक नाही ना तिला भोगपाळा भेटीला म्हणतात ना.
<laughs> काय हसली का बाया? अगं बाया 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 हसली बाया माझी भावजय. हम्म बघा हसावले का ना तिला मी? हा चला आता सवना पिक्चर बघायला घेऊन जाणार आहे बारामतीला मी. कोणता पिक्चर बघायचा? आ नाही नाही आम्ही हॉटेलमध्ये जाणार, हॉटेलमध्ये पिक्चर बघा नाही, हॉटेलमध्ये जाणार. पुढच्या महिन्यात जाऊ. केव्हा जायचं? उद्या रविवार जायचं का? बरं रविवारचा आमचा ब्लॉक येणार आहे हॉटेलमध्ये जेवायला. सवर्णाला, दादाला, आपाला, पोरांना, यश, मी, आम्ही सगळीजण जाणार रविवार जेवायला. बरं मला कर्ज काढून का व्हायना पण जाणार मी, जाणार शंभर टक्के. रविवार जेवण बनवू नको. डन डन डन, ठीक आहे.
जरा आणून का
हा तुला खायचं मतलब पैसा फिकर नको करू, बरोबर आहे का नाही भावांनो? आम्ही रविवारी जाणार हॉटेलमध्ये जेवायला, फुल फॅमिली जायचं. आणि तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मी दाखवणार, ठीक आहे. कुणा कुणा बघायचं, कुणाकडे वाटतं की सवाल आम्ही हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जावं, किती लोकांना वाटतं त्यांनी कमेंटमध्ये लिहा आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. सुवर्ण आमची किती चपात्या खाती नाही, रोट्या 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 काय भेटते तिथं?
रोट्या
रोट्या, नान, नान नाही भेटत तिथं. मला नान आवडतं, रोट्या नाही आवडत मला.
नंदी देतो.
नान बी भेटते तिथं. अजून काय काय भेटतं? काय भेटते अजून? काय काय भेटते?
काही नाही खावा.
आम्ही चिकन खाणार पण हा, तुम्ही असं म्हणू नका कुणी की तुम्ही पाळलंच नाही का. आम्हाला वर्षभर काय पाळायचं नाही, काहीच नाही. आम्हाला सण नाही, सूद नाही, काय नाही करायचं वर्षभर, ठीक आहे. तर प्लीज कमेंट करणाऱ्यांना एवढं सांगणार आहे की आम्ही श्रावण महिना पाळत नाही, नाही पाळत आम्ही लोक. तर आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आम्हाला ह्या वर्षी आम्हाला काहीच पाळायचं नाही ह्या वर्षी, त्याच्यामुळे आम्ही रविवारी जाणार आहे. आमचा रविवारचा प्लॅन मी केला आता. तर तुम्हाला वाटतंय का, वाटतंय ना तुम्हाला सगळ्यांना की सुवर्णाला सगळ्यांना घेऊन, माझ्या भावाला, आप्पाला, सगळ्यांना सगळ्यांना घेऊन, पोरांना सगळ्यांना घेऊन रविवारी आम्ही जेवायला जाणार. आज आहे कुणाला ग बाय? शनिवार. आज शनिवार आहे, तर मला आजच हा व्हिडिओ आप सोडायला पाहिजे, नाहीतर मग तुमच्या कमेंट येणार कशा. आता मी तर दोन व्हिडिओ बनवून ठेवल्यात ते सोडण्यासाठी, पण लगातार मी दोन्ही व्हिडिओ टाकून देते, ठीक आहे. ठीक आहे. कुणा कोणा असं वाटतंय टाकाय म्हणजे जायला पाहिजे, त्यांनी कमेंटमध्ये लिहा. थांबा, माझा नाश्ता कोणता चहा माझा थंडा झाला का, खाला ना तिने विचारले हो का, बघा बरं खाला ना सगळा पूर्ण पूर्ण खाला ना. चला चांगली साडी बिडी सवर्णा नेसाव नाही, साडी नाही घालणार तिला, मी कपडे घालून नेणार मी तिला, ठीक आहे. तर चला थांबा, मला नाश्ता करूया, मी तुमच्या संग बोलते. चला आता आंघोळ बिंघोळ करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते ब्लॉक मस्तपैकी अजून मोरचे. आता नाश्ता बिष्टा केला बिला, तुम्ही म्हणसाल नाश्त्याच्या आधी खायच्या आधी आंघोळ केलं काय, आ, काय म्हणला तुम्ही, काय बाय खा खायच्या आधी आंघोळ का नाही केली? तर सांगते, ते पण सांगते काय झालं. तिकडं मी राहायला गेली ना माझ्या घराकडं, तर तिथं पूर्ण सामान नाही, थोडंफार सामान हाय. आता जसं मला सामान घ्यायचं म्हणलं तर मग मला खूप हे आहे. आता इथं कसं लगेच लगेच सामान थोडं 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 हर गोष्ट थोडं थोडं होणार एकदम, बरोबर आहे का नाही? तर मग आता कोणचीही गोष्ट थोडी थोडी घेतलं तर होतंय. आता काय, आता गॅस नेला आहे, त्यानंतर थोडीशी भांडी नेली. आता मला अजून थोडंसं बकेट घ्यायच्यात, मगा घ्यायच्यात, पण ते सगळं दमादमाने दमाने होणार. आता माझं मुंबईला दुनियाचं सामान आहे. आता माझं मुंबईचं घरी विकलं ते सामान कुठे येणार, गावीच येणार ना. त्याच्यासाठी विचार चालला आहे, बघूया काय ना काय काय ना काय काय ना काय. तर त्यासाठी मी इकडं आंघोळीला आली. खायला पिला पण तिकडंच असते, म्हणजे इकडं पण असते तिकडं पण असते, असं काय नाही. पण लांब गोरी ठीक आहे, तुम्ही पण बोलला तसं तुम्ही मला बी चांगलं वाटलं, तुम्ही आपलं म्हणून सांगितलं. आणि यसला पण आता कसं अभ्यासासाठी त्याला जागा पाहिजे ना, त्याचं आता अकरावीचं वर्ष आहे, तर त्याला अकरावीला त्याला अभ्यास करायला लागतो, हे करायला लागतो, त्या कालव्याने ह्याने त्याने अभ्यास होत नाही, त्याच्यामुळं तो बी तिकडंच आहे एकदम. तर विचार चालला होता की एक रूम भाड्याने द्यावा आणि एक रूम आपलं यसला. पण नंतर असा विचार केला की भाड्याने काय येणार, येऊन येऊन मला हजार दोन हजार रुपये येईन भाडं, बरोबर आहे का नाही. पण मला असं बी वाटतंय की यार इथली कोण आजूबाजूची लोकं असतात, माझी फॉलोअर असतात, माझं कोण असेल, पुणे मुंबईचे असतात लोकं असेल का नाही, त्यांना पण मला माझ्या हातचं जेवायचं असेल तर जेवायचं असेल तर त्यांना पण असं वाटायला पाहिजे ना की चला यार अस्मिताच्या हातचा आपला यमी यमी चिकन खाऊन येऊया, बरोबर आहे का नाही. तर तसं बघायला गेलं तर का मला बनवायला आणि तुम्हाला खायला मला तर खूप चांगलं वाटतं नाही एकदम, खरंच चांगलं वाटतं. पण कोणची गोष्ट जर दमादमाने होते, डायरेक्ट एवढ्या लगेच आपण टोकाला नाही जाऊ शकत, बरोबर आहे का नाही. त्याच्यासाठी कोणची गोष्ट दमा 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 दमान करणार, पण मी करणार, जो शब्द दिला आहे मी करणार. आणि जर तुम्ही आता मुंबईला असाल, पुण्याला असाल आणि तुम्हाला गावाकडं घर नसेल, तुमची पण रा इच्छा असेल की आपण मोकळ्या राहणार आणि हे राहावं ते राहणार, मस्तपैकी खाऊन पिऊन राहणार. भलं तुम्हाला तुमच्या कसं आहे आता तुम्हाला गाव पण असू शकतं, आहे असं असणारच तुम्हाला गाव, असं नाही की नाही म्हणून, तर कोणाकोणाला नसतं त्यांना मी सांगते. आणि ज्याला आहे त्यांनी पण या, असं काय नाही, भेटून जावं, बोला चाला, ह्या जिंदगीमध्ये काय नाही, आज आहे कल नाही एकदम, बरोबर आहे का नाही. तर त्या हिशोबाने त्याच्यासाठी मला नको वाटते रूम भाड्याने द्यायला, पण मला एक वर यायला पण टाईम लागणार थोडासा, बरोबर आहे का नाही. आणि आता तुम्ही म्हणसाल ठीक आहे, आता जाऊन द्या, आता मी जास्त बोलत नाही, बास करते आता, आंघोळ करून घेते आणि एक व्हिडिओ बनवीन, त्याच्यामध्ये मी सगळं काय व्यवस्थित सांगेन काय असेल ते, ठीक आहे. तर हा माझा ब्लॉग मी इथंच थांबवते. नाश्ता पाणी झाला माझा, आंघोळ करते, त्याच्यानंतर हा माझा व्हिडिओ मी सोडायसाठी आता का तुम्हाला सांगते, एक माझा पाहुणा आहे, एक सचिन आहे, एक माझा शाळेतला मित्र आहे, तिघांचं मला वायफाय भेटतात, तिघांचं मला ती लोकं तीन तीनचे तीन मला वायफाय देतात. वायफायला मला कधीच नाही म्हणत नाहीत, काहीच नाही. तर मी एकदा अशीच गेली, वायफाय मला लावायचं, असं मी पण लावणार आहे माझ्या घरामध्ये वायफाय, पण आताच नाही जात, टाईम टाईम टाईम, बरोबर आहे का नाही. तर म्हणजे टायमाला आपल्याला सगळं काय करेन पण दमादमाने, आपल्याला जसं पैसे देतात तसं दमादमाने करायचं आहे आपल्याला, टप्प्याटप्प्याने करायचं आहे, बरोबर आहे का नाही. तर चला भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, मग त्यात सगळं मी सांगेन एकदम. बाय.